श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसे जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवास व्रतही केले जाते. भगवान श्री गणेश हे अडथळे दूर करणारे, प्रत्येक संकट दूर करणारे आहेत. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायची असतील तर त्याच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला हा गणेश पुराणात सांगितला आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी होईल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण अंघोळ करताना देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर या दिवशी पवित्र तीर्थस्थानी अंघोळ करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी, तसेच आपल्याला दुर्वा देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जी त्रिदल असणारी अगदी दोन दुर्वा आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी पण चालेल. या सर्व वस्तू टाकून आपण अंघोळ करायची आहे. आता आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर अंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत अंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. आता ज्यांना मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर त्यांनी ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत म्हणत अंघोळ करायची आहे. घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्याच आहे.
अगदी घरामध्ये एखादी व्यक्ती खूप नकारात्मक बोलत असेल, आपण कितीही त्या व्यक्तीला सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न करा पण तरीही ती व्यक्ती नकारात्मकच बोलत असेल किंवा व्यसनाधीन व्यक्ती असेल. तसेच घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की तिच्या मागे कायम साडेसाती लागलेली असते, तिने कोणतंही काम करायला घ्या ते काम यशस्वीरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येतात तेव्हा ते काम कुठेतरी पार पडते. तर अशा सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे आणि त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर टाकायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती आपल्या घराच्या बाहेरच राहते अशी मान्यता आहे. तसेच आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचं आहे. आंब्याच्या पानाने गोमूत्र हे घरामध्ये शिंपडावं. घरामधील अगदी चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण गोमूत्र जर शिंपडलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढायचं आहे. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य होतात अशी मान्यता आहे. आता आपण या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ देखील लिहायचा आहे. अगदी तुमच्या घरावरती तुमच्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर तुम्ही लावलेलं असेल, पण आपण जेव्हा कुंकुवाने शुभ लाभ आपल्या मुख्य दरवाजावरती लिहितो तेव्हा आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत जातात. जेव्हा पण एखादी विशेष तिथी असेल, संकष्ट चतुर्थी असेल, एकादशी असेल, पौर्णिमा असेल तेव्हा आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहित चला. अगदी मुख्य दरवाजावरती जर शक्य नसेल तर दरवाजाच्या साईडने भिंतीवरती देखील तुम्ही शुभ लाभ हे लिहू शकता. आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचंच आहे. यामुळे आपल्या घरावरती विघ्न संकटे येत नाही, आपल्या घरामध्ये शुभ कार्य होतात असे म्हणतात. तसेच आंब्याच्या पानाचं तोरण देखील आपण मुख्य दरवाजावरती लावावं. आता या दिवशी आपल्याला भगवान गणेशाची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान गणेशाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. आता आपल्याला भगवान गणेशाला अभिषेक करायचा आहे. विशेषतः तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर आपल्या मुलांना भगवान गणेशाची पूजा तुम्ही या दिवशी करायला सांगायची आहे. मग भगवान गणेशाला आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने आपण बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं पाणी आपण आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच आता बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना तुम्ही अर्पण करायचं आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, तसेच मोदक असतील तर या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण कराव्या.
बाप्पासमोर आपण एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. बाप्पाला आपल्याला एक टिळक लावायचा आहे की ज्यामुळे बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व विघ्न संकटे दूर करतात व आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होते असे म्हणतात. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर हळकुंड असेल तर हळकुंड देखील तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा ते नसेल तर तुम्ही हळद घेतली तरी पण चालेल. आता ही हळद घेतल्यानंतर आपल्याला गाईचं थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे. आता हे शुद्ध तूप त्या हळदीमध्ये आपण टाकायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकल्यानंतर याचा टिळा आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. आता कपाळावरती जेव्हा आपण लावत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षता घ्यायच्या आहे. त्या अखंड अक्षता देखील आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे, त्या टिळ्यावरती लावायच्या आहे. अक्षता जशा चिटकतात तशी आपली प्रगती होते असे मानले जाते. आता यानंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. कठीणात कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही बाप्पाला सांगू शकता. आता आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचं आहे. तर आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच गणपती अथर्वशीर्षचे पठण एक वेळा करावे व गणपती स्तोत्र एक वेळा पठण करायचे आहे. आता जर या सेवा तुम्हाला करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या सेवा करणे आपण अत्यंत गरजेचं आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर त्यासोबत सेवा केल्या नाही तर त्याचा काही एक रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही. त्यासोबत आपल्याला सेवा देखील करायच्याच आहे. आता आपण हा टिळक अगदी संकष्ट चतुर्थीपासून एकवीस दिवस कंटिन्यू लावू शकता. यामुळे आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते व आपल्यावरील येणारे सर्व संकट विघ्न दूर होतात असे म्हणतात. तसेच ज्या पण मुलांना अभ्यासामध्ये नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती अथर्वशीर्षचे पठण हे करायचंच आहे. यामुळे बाप्पा आपल्या मुलांवरती कोणतंही विघ्न हे येऊ देत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.